सद्गुरु सेवालाल
महाराज की जय।
गोपाल कृष्ण
भगवान की जय।
नमन मारो सेवालालेन।
वा, वा।
समाजेर जगत गुरुन।
वा भाई वा।
बेठे जको संत मंडळीन, माता पिता ओ भाई भेनेन।
वा रे भाई बोल।
नमन मारो गुरुदेव।
वा भाई वा।
समाजेर जगत गुरुन।
बोल, बोल।
बेठे जको संत मंडळीन, माता पिता ओ भाई भेनेन। नमन मारो गुरुदेव। ब्रह्मचारी रामराव बापून। राष्ट्रसंत ईश्वरसिंग बाबान।
वा, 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 वा।
नमन मारो सेवा। शांती ब्रह्म एकनाथेन। राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम संतेन। नमन ज्ञानेश्वर माऊली। शांती ब्रह्म एकनाथेन। जगद्गुरु तुकाराम संतेन।
वा भाई वा।
नमन ज्ञानेश्वर माऊली। पांडुरंग उभे विठेत।
वा भाई वा।
पुंडलिक लागो सेवा में।
वा,
नामदेव आयो रावणेन, हाते बहु भोजन लेन।
वा भाई वा।
लागो भोजन खाए। शेषराव मारो तुकारी।
वा भाई वा।
सेवा माई हो दास भिकारी।
वा रे भाई वा।
आता बैठे हुए से हमारे श्रोताजन, वक्ताजन, संत मंडळी, गायक मंडळी, ज्ञानी मंडळी आणि संत आणि महंत आणि महाराज लोक शे, सेन हमारे वतीती धन्यवाद दूचू। आणि हमारे मातान 13 दन वेगे, 13 दनेर कार्यक्रमेर माई आज रामनामेरो वर्षाव चालरो छ आणि शेवटेरो दन छ। करतानी भगवंते वरती, साधू संते वतीती आणि शे बेठे जे मंडळी वर तर्फेती मातान भगवंतेन विनंती करतानी अशी जागा देणो आणि हमारे चारी भाईन ये दुखी माईती सावरेर बुद्धी देणो आणि ही जागा पवित्र भूमी छ, ही संत भूमी छ आणि संतेर भूमी छ, ही पावन भूमी छ। कारण जत संतेर आगमन होच,
वा वा।
वो जागा पवित्र होच। संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय।
वा, वा, वा। हा।
करतानी केर छ।
हाव।
मनख्या बणेरो विय तो असे काम करतो जो।
बोल, बोल।
तुला साधू बणेर विय तो
हा।
हे सत्संग करतो जो।
अब हमारे पंडित महाराज बोले, वो सुद्धा अमृतवाणी सुनाय। अरे वो सारी काही चलो जावच तो के लागे नामच उरच नाम।
वा, वा, वा।
कोणी बरोबर, कोणी भी धन्यवाद देतो, कोणी भी धन्यवाद देतो। आणि वो वरबादे कोण बोले ते? काय नाम आहे तो? हा, गणेश महाराज। हा। तो भी अच्छी अमृतवाणी ये बेटी मंडळी पर आहे, उन्होंने भी धन्यवाद देतानी चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। मन क्या बने रो भी तो। बीड़ी सिगरेट तमाकू पुडी, दारू गांजा रे गुटखा पुडी। बीड़ी सिगरेट तमाकू पुडी, दारू गांजा रे गुटखा पुडी। कोण सारी छोडे रे बिया तो। कोण साधू बने रे बिया तो। दारू गांजा रे हिरवा धुरी, दारू गांजा रे हिरा धुरी, दुसरेरी मलगिरी। ईदवाल रे राजा रावण चोर किदो रामेरी। गिरे मारुतीन लंका बाळो सोनेरी।
बोल, बोल।
विभीषण बने रे वीर तो। कोण साधू बने रे वीर तो।
वा, वा, वा।
चोरी कीदे रामेरी।
वा, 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 वा।
वात कळ गिरे मारुतीन, लंका बाळो सोनेरी।
बोल, बोल।
विभीषण बने रे वीर तो। कोण साधू बने रे। संत के लागे, बोलावे तैसे त्याचे वंदावे बोलणो एक, चालणो एक, खाणो एक, पिणो एक, रेणो एक।
चालावे. पाऊले. हा।
आणि आता उरण एक, केणो एक।
हा।
आणि आचरण लेणो एक। एर माई कोई बदल, एर माई कोई बदल।
पडित रानेर माई जर माल पेरे आपण पडित रानेर माई।
हा।
पडित रानेर माई।
वा, वा।
माल कतरा आहे?
भरपूर।
भरपूर आहे। आणि मेहनते रानेर माई जर पेरे तो माल काय?
काय कोनी?
झिरो आता, झिरो।
झिरो।
तो पडित रानेम ज्यादा माल आवच। आणि मेहनते रानेम काय?
आहे नाही।
मेहनते रानेम काय?
हा।
मेहनते रानेम आहे नाही। अरे मेहनते रानेम पीक आवच। जसो घरेर माई मनक्या छ, तो घरेर शोभा र।
वा, वा, वा। हा।
घरे जर कधी 50 लाखेर जरी बिल्डिंग बी, वो मनक्या नाही तो घरेर माई शोभा रे।
हा।
वो मनक्या शोभा रे।
वा, वा, वा।
तर दुधेर माई घी छ।
हा।
तर किंमत घीयेन छ करतानी।
हा।
काय? फुलेर माई सुगंध, फुलेर माई सुगंध छ।
सुगंध।
पण सुगंध गावच काय?
नाही।
पण वन कोई हार मनक्या ले जावच। कोई हार मनक्या ले जावच, केरी घरेर माई देवेर फोटो छ, देवेर काय र, वन हार चढच। कोई बी र।
हा।
वर माई काय छ?
सुगंध।
सुगंध छ।
हा।
आणि वो केरो गुण छ?
वा, वा,
वो केरो गुण छ? ये मातारो छ।
वा, वा।
पृथ्वी मातारो छ।
हा।
ई गुण केरो छ?
मातारो।
पृथ्वी मातारो। आणि वो गुण आपणे आय करता ए पंडित महाराज सरी गरज। ये बेठे देखो से संत मंडळी वर गरज। आपणेन गुण आय करता।
हा।
गुणाचे गुणाचे अवगुण।
गुण।
गुणाचे हरी विण व्यर्थ जाय।
अवगुण।
मग हरी पापी कोण जगेर माई?
हा।
पापी कोण छ? पापी नामासी विन्मुख तो नर वो पापी छ।
पापिया।
आपण नामे बदल बोलो।
हा।
उत्तम उरच कीर्ती। उत्तम कीर्ती उरच एक आपण काही उरेवाळ छ।
उरे कीर्ती।
पण बाबा लव चुमकेर किंमत काई छ? लव चुमकेर किंमत काई छ?
हा।
लोखंड कधी जरी धुळेम जर पडो रे, वन खेच लावच।
हा।
वन खेच लाव।
खेच लाव।
लव चुमकेर किंमत। याडी बापेर किंमत काई छ? बेटारो। बेटा, याडी बापेर किंमत बेटा छ। और कार्य जर भक्कम किदे, आछे किदे, तेरसो किदे, पुण्यतिथी किदे, तो याडी बापेर किंमत बेटा रखाडच।
हा। वा, वा, वा।
याडी बापेर किंमत बेटा रखाडच। आणि खेतेर किंमत कोण रखाडच? शेतकरी। खेतेर किंमत शेतकरी रखाडच।
शेतकरी। वा, वा।
आणि संतेर किंमत कोण रखाडच? संतेर किंमत। संतेर किंमत कोण रखाडच? दास। ऐसी कृपा करिए गुरुदेव, ऐसी कृपा करिए गुरुदेव, मैं दासन को दास। ऐसी बना दे मुझको तुम्हारे पाँव तले का घास।
वा, वा, वा।
असे दासेर किंमत रखाडच, दासेर देवेर आणि देवेर किंमत रखाडच संत।
हा।
संत तोची देव, देव तोची संत, ऐसी वेद चारी बोलविता। करताना ज्यादा वेळ बोले कोण जमत कोण काय?
हाव।
सद्गुरु सेवालाल
महाराज की जय।
चोरी जारी रे मास मदिरा सट्टाचा जुगारी. चोरी जारी रे मास मदिरा सट्टाचा जुगारी. कोण जुगार छोडे रवी तो. कोण पैसा बने रवी तो. भाई खोटी वातर कती छेने संतेरी गवाई.